नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेतल्या नोकरीमुळे भारतभर फिरलो, पण जीवन आनंददायी व्हायला आपल्या कामाशिवाय इतर गोष्टी काही प्राप्त होत असतात, दिसत असतात. त्या शिकायचा मला छंद हा मनापासून होता. त्यामुळं अशा गोष्टी आपल्या पुढे सांगाव्या म्हणून आनंददायी ए टी एम अशी ही व्याख्यानमाला सुरू केली. आपला मनुष्य जन्म हा दुर्मिळ आहे. देव रंगारी रंगारी त्रिभुवनाचा रंग करी, लक्ष चौऱ्याऐंशीचे ठसे वेगाले केले कसे. या चौऱ्याऐंशी लक्ष ठशातनं व्ही I P कोट्यातनं आपल्याला हा मनुष्य जन्म मिळाला आहे. आणि हा आनंददायी ठेवायचा असेल तर त्यातली एक कला म्हणजे विपश्यना. विपश्यना म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहायचं. मग याचं मूळ कुठं आहे, कोणी सुरू केली? भगवान बुद्ध बोधिवृक्षाखाली बसले आणि हे दुःख म्हणजे काय आहे याचा शोध घ्यायला लागले. त्यांनी आत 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 पाहिलं आणि खरोखर त्यांना त्याचा मार्ग सापडला, तो हा विपश्यना. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी बाजीराव रोड ब्रँचला चीफ मॅनेजर म्हणून काम करत होतो. त्याला एक माझे मित्र आणि बँकेचे खातेदारी मदनलाल मुथा माझ्याकडे आले आणि ते म्हणाले, या इथे तुम्हाला काम करायचं म्हणजे खूप तणाव असतो, सतत धावपळ असते, पण यातून विश्रांती घ्यायची, यातून मन शांत ठेवायचं आणि पुढच्या सगळ्या धावपळी जर तुम्हाला नीटपणे पार पाडायच्या असतील तर तुम्ही विपश्यना केली पाहिजे. मी म्हटलं काय आहे? नाही नाही केली पाहिजे म्हणून नाही, मी तुमचं नाव नोंदवूनच आलेलो आहे, जायचं आहे तुम्ही म्हटले. दहा दिवस जायचं. अरे बापरे, म्हटलं दहा दिवस इथनं हालायचं आणि हे कामं, दहा दिवस जायचं म्हणाले.
ते माझे हितकर्ते होते, त्यामुळे त्यांनाही माहिती होतं इथं मी किती व्यस्त आहे तरी का जायचं. आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे मी इगतपुरीला गेलो. इगतपुरीला विपश्यना केंद्र आहे. हे केंद्र काय आहे? तर भगवान बुद्धांनी जी विपश्यना कला लोकांना उपलब्ध करून दिली आहे ते शिकवण्याचं ते तंत्र आहे. भगवान बुद्धांच्या नंतर रंगूनमध्ये म्हणजे ब्रह्मदेशामध्ये ही कला चालू होती आणि सयागिना गुरु यांनी ते अनेक वर्ष लोकांना शिकवली. जे जे शिकले त्यांची मनं शांत झाली. कोणत्याही प्रसंगाला शांतपणे विचार करून त्याचा मार्ग काढण्याची कला त्यांना मिळाली. आणि तिथंच रंगूनमध्ये एक उद्योगपती भारतीय होते, ते म्हणजे सत्यनारायण गोयंका. त्यांनी ही कला शिकून घेतली होती. पण त्यांना नंतर कळलं ही कला भगवान बुद्धांकडनं नंतर सबंध हिंदुस्थानात होती आणि हिंदुस्थानातनं ती नाहीशी झाली, पण रंगूनमध्ये ब्रह्मदेशात ती चालू होती. तेव्हा त्यांचं मन म्हणायला लागलं, अरे जिथं होती तिथं आपण नेली पाहिजे. म्हणून रंगूनमधनं ते भारतात आले आणि भारतामध्ये त्यांनी विपश्यना शिकवायला सुरुवात केली. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी इगतपुरीला हे केंद्र काढलं आणि त्याच्यामध्ये नोंदणी सुरू केली. मग कोणी विचारतं दहा दिवस जायचं म्हणजे काय करायचं? नाही, दहा दिवस जायचं म्हणजे तिथं गेल्यावरच मी काय केलं ते सांगतो. सकाळी लवकर उठायचं, चारलाच उठायचं आणि उठल्यावर ध्यानाला बसायचं. ध्यानाला बसायचं म्हणजे डोळे मिटून बसायचं, कोणी कोणाशी बोलायचं नाही. आत गेल्यावर तर आपल्याकडे इतर काही, आता हे मोबाईल आले त्यावेळेला मोबाईलही नव्हते, काही जवळ ठेवायचं नाही आणि ध्यानाला बसायचं, मांडी घालून बसायचं. अगदीच एखादा आहे की ज्याला मांडीच घालता येत नाही त्याला खुर्ची मिळेल, त्याने खुर्चीत बसायचं आणि श्वासप्रेक्षा करायची. आत येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास, आत येणारा श्वास, बाहेर जाणार श्वास. का निवडलाय? तर सत्य पाहायचं आहे. मग सत्य काय आहे? श्वास हे सत्य आहे. असं कोणी म्हणू शकत नाही की श्वास मी घेत नाही आणि तरी राहतो. श्वास हे आहेच आहेच. तो पूर्वी होता, आत्ता आहे, पुढे राहणार आहे. म्हणून मी तो श्वासप्रेक्षा, श्वासप्रेक्षा, येणारा श्वास, जाणारा श्वास. मग कुठं पाहायचा तो? तर नाकाच्या इथे येतो तो, आत येतोय, बाहेर येतोय, डोळे मिटून पाहायचं आहे.
येणारा श्वास, जाणारा श्वास. डावीकडच्या नाकपुडीतून येतोय का येऊ देत, उजव्या नाकपुडीतून येतोय का येऊ देत, दोन्ही येतोय का येऊ देत, कसाही येऊ देत, काही बदल करायचा नाही आणि आपण फक्त तो श्वास पाहायचा श्वास. मग आत श्वास गेल्यावर त्याचा नाकपुडीमध्ये स्पर्श कसा होतो तो बारकावा पाहायचा. हे पूर्ण लक्ष श्वासावरच ठेवायचं आहे. बाहेर येताना तो श्वास या इथे नाक आणि ओठ याच्या मधल्या भागामध्ये त्याचा स्पर्श होतो, तो कसा होतोय तो पाहायचा. येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास. थोड्या वेळ लक्षात यायला लागतं, येणारा श्वास हा थंड आहे पण आत घर्षण झाल्यामुळे बाहेर येणारा श्वास जरा गरम आहे. म्हणजे इतकं बारकाईनं पाहण्या इतकं त्याच्यात लक्ष द्यायचं आणि या इथे त्याचा स्पर्श कसा होतोय तो पाहायचा. हा सुरुवातीचा भाग शिकवता, त्याला आनापान म्हणतात, आनापान. आणि एक असं आपण अर्धा तास तास हे केल्यावर मग आपण सकाळी आपलं सगळं आवरायचं आहे, परत आवरून स्नान वगैरे झालेलं आहे, त्याच्यानंतर पुन्हा आपण बसतो. सकाळचा नाश्ता झाला आहे त्यानंतर पुन्हा बसतो. दिवसभर हे ध्यानाचा प्रकार राहतो. कधी एक तास आहे, कधी अर्धा तास आहे, तास आहे. कारण पाच वाजता पुन्हा तुम्हाला, आता तुम्ही पूर्ण वेळ बसून असल्यामुळे फार भूकच लागत नाही. पाच वाजता तुम्हाला ते केळ, दूध किंवा कॉफी, चहा, काय थोडंसं स्नॅक्स असले तर असं मिळतं. आणि पुन्हा त्याच्यानंतर आपण ध्यानाला बसतो. ध्यान संध्याकाळी सातच्या दरम्यान ध्यान नाही झाल्यावर गोयंका गुरुजी ज्यांनी ही कला भारतात आणली त्यांचं प्रवचन आपल्याला स पडद्यावर पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं. आणि ते सांगतात की ही कला काय आहे, ती का शिकली पाहिजे आणि मन शांतता ठेवायला हा फार बिनखर्चाचा सोपा मार्ग आहे. त्यांचं ते प्रवचन ऐकायचं आणि प्रवचन ऐकल्यावर रात्री जेवायचंच नाही, भूकच लागलेली नसती. एकच वेळ जेवण आणि एक वेळ तो सकाळ नाश्ता जेवण आणि मग त्यातून आपण पाहतोय तो काय तर सतत सतत ध्यान ध्यान ध्यान. याची इतकी सवय लागते, आनंद व्हायला लागतो. आनंद होतोय का? काहींना ते श्रम वाटायला लागतात, मांडी घालून किती वेळ बसणार आहे, किती वेळ बसणार आहे. अगदीच हे झाली मांडी तर मांडी सोडा, पण लक्ष मात्र कसं श्वासावरच ठेवायचं. श्वास येणारा श्वास, जाणारा श्वास.
रात्री झोपल्यावर सुद्धा आपल्याला झोपताना ते श्वासच डोळ्यापुढे यायला लागतात, इतकी त्याची सवय होते. पुन्हा सकाळी उठतो आपण, म्हणजे दिवसभरात कोणाशी बोलायचं नाही. शेजारी ध्यान करायला बसलाय हा कोण आहे माहिती नाही, हा कोणत्या गावाहून आलाय माहिती नाही, हा उद्योगपती आहे का नोकरी करतोय का शेतकरी आहे माहिती नाही, काय नाही. पूर्ण वेळ ध्यान ध्यान ध्यान. अनुभव असा आहे की काहींचं मनाची स्थिरता राहत नाही आणि ते पळून जायचा प्रयत्न करतात, तिथं कुठं आलो मी, जाऊया इथनं निघूनच जाऊया. असा एखादाच असतो शंभरपैकी, बाकीचे बसतात बसतात. मग दुसरा दिवस, तिसरा दिवस असं हे ध्यान पद्धती चालू राहते. चार दिवस जो बसलाय तो बराच स्थिर स्थावर झाला आहे. आणि चौथ्या दिवशीपासनं सांगतात पाचव्या दिवशी आता तुम्हाला विपश्यनेची ही दीक्षा दिली जाणार आहे. फार मोठी कला आज मी शिकलोय, याची मला दीक्षा मिळणार आहे आणि पुढचे पाच दिवस मी त्याचा सराव करणार आहे. म्हणून अतिशय गंभीर वातावरण झालेलं असतं, आज मला दीक्षा मिळणार आहे, दीक्षा मिळणार आहे. ह्या पाचव्या दिवशी काही जण पळून जातात की फार अंग दुखत. विशेष म्हणजे आपल्याला जसं खूप ट्रेक केल्यावर चालल्यावर जसं अंग दुखतं ना, दहा मैल चाललोय आता अंग ठणकायला लागलं सगळं, तसं नुसतं बसून सुद्धा काहींचं दुखायला लागतं. पण हा सराव आहे, काही नाही होणार आहे, चांगलं होणार आहे या भावनेनं जे येतात ते त्यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोक पुढे जातात आणि पाचव्या दिवशीपासून ते जास्त सराव. मग काय झालं, श्वास पाहतोय, श्वास पाहतो, पुरा ध्यान इस तिकोने हिस्से पे असं सांगितलं जातं मधनं. त्रिकोण्या भागात पाहतोय, येणारा श्वास जाणारा श्वास, इथे स्पर्श इथे. आणि पाचव्या दिवशी आता तुम्हाला विपश्यना कला आहे म्हणून सांगतात, या इथे जे ध्यानावर लक्ष आहे ते आता तुमच्या या टाळूवर वर न्या आणि तिथून शरीराचा प्रत्येक भाग तिथं काय संवेदना आहेत, काय संवेदना आहेत, काय आहेत त्या पाहत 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 हळू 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 संपूर्ण चेहरा झाला, मान झाली, खांदे झाले, डावा हात झाला, उजवा हात झाला, मधला भाग झाला, पोट झालं, कंबर झाली, पाठ झाली आहे, मांड्या झाल्यात, गुडघे झालेत, पिंढऱ्या झाल्यात, पायाची बोटं झाली, असं तळापर्यंत जायचं. तळापासून पुन्हा पाहत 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 वर यायचं. पिंढऱ्या, गुडघे, मांड्या, कंबर, पोट, खांदे इथं काय स्प स्पंदन येतात, काय स्पर्श होतो तो पाहायचा पाहायचा आणि पुन्हा वर. साधारणपणे मी पाहिलं पहिल्यांदा याला दहा मिनटं जातात, त्यानंतर तुम्ही ते पाच मिनटातच पाहता, त्यानंतर तुम्ही ते तीन मिनटातच पाहू शकता, त्यानंतर दोन मिनटं, एक मिनटं, मग पुढं तर प्रत्येक श्वासाला वरपर्यंत येतो आणि खाली जातो, खाली जातो. हे करत असताना काही क्षण असे मिळतात की त्याच्यात नुसत्याच लहरी, मध्ये काही नाहीच आहे अंग आपलं, फक्त मध्ये काहीतरी हवा आहे, लहरी आहेत, लाटा आहेत आणि त्या आपण अनुभवतो वर खाली. सर से पाय, पाव तक, पाव से सर तक पूरा ध्यान दीजिए. श्वास पहिला होता तो तिथं नेला आणि तिथून आहे. सातवा, आठवा, नववा आणि दहाव्या दिवशी आता तुम्हाला पूर्ण ते झालं विपश्यना हे कळतं. आता त्या दिवशी तुम्ही जाताना फक्त विचारलं, हा माझ्या शेजारी दहा दिवस होता, कोण आहे, तर तेवढं कळतं निघता निघता, नाही तर काही नाही कोणाशी बोल, जेवताना बोलायचं नाही, नाश्ता करताना बोलायचं नाही, काही नाही, काही नाही. ह्या जे मौनातलं सामर्थ्य आहे हे संबंध त्या दहा दिवसात आपल्याला अनुभवायला मिळतं. आणि आपलं शरीर जे आहे हे अनेक पेशींचं बनलेलं आहे. प्रत्येक क्षणाला इतक्या पेशी मरत असतात आणि प्रत्येक क्षणाला नव्या पेशी जन्म घेत असतात. या पेशींची ती हालचाल आहे. या पेशींना ध्यानामध्ये अधिक चलन मिळतं, त्या पेशीच हलायला लागतात ध्यानात आणि ह्या पेशी हलायला लागल्यामुळे त्या स्वच्छ होतात, जास्त कार्यरत होतात. कपडे धुवायचे तर आपण काय करतो, तो शर्ट साबणातनं बुचकळून काढला तर तो हलवतो, हलवला की तो अधिक स्वच्छ होतो. तशा संपूर्ण शरीरातल्या पेशी या ध्यानात हलल्या जातात आणि त्या अधिक अधिक चांगल्या होतात. दहा दिवस ते केल्यावर मला आनंद झाला की एक कला मला प्राप्त झाली आहे आणि ही कला कुठेही तुम्ही शांतपणे वापरू शकता. घरात तुमची योगासनं झालेली आहेत, त्यानंतर एक ध्यानाला पाच मिनटं बसलाय तरी त्या पाच मिनटात त्या लाटा अनुभवायला येतात. ह्या विपश्यना काळात रोज रात्री झोपण्यापूर्वी साधारण अर्ध्या तासाचं मैत्र भावना म्हणून एक ध्यान असतं. म्हणजे आता या आमच्या शरीरातनं ज्या लाटा निघतायत, ही लाट निघाली आहे ती मी माझ्या आवडत्या देवापर्यंत न्यावी, तिथून ती परत आली आहे ती माझ्यापर्यंत आली आहे बघावं, देव झाल्यावर माझ्या वडिलांपर्यंत न्यावी, तिथून ती माझ्याकडं आली आहे. आईपर्यंत न्यावी, तिथून ती माझ्याकडं आली आहे. नातेवाईक आहेत, मित्र आहेत, आपल्याला आवडणारी वास्तू आहे, ह्या ध्या संबंध त्याचा लाभ तुमच्यापर्यंत पोचतो. त्या मैत्रीत एकमेकांच्या हे मिळतात. त्यामुळे घरातसुद्धा देवाला नमस्कार करायचा असेल तर तुम्हाला ती माझ्या इथनं निघाली लाट देवापर्यंत पोचली आहे आणि श्री गणेशाचा तो हात असा आहे तिथपर्यंत गेली आणि त्यांच्या इथनं माझ्याकडे येते, ही अनुभूती आपल्याला येते. असे सामर्थ्यवान असं हे विपश्यना शास्त्र. मग पुढं काय झालं? पुढं मला त्याचं इतका आनंदानंच त्याच्या माग ओढला गेलो मी. आमच्या मुथासाहेबांचं कोल्हापुरात मी होतो त्यावेळेला त्यांच्या घरी दर शनिवारी सकाळी सहा ते सात विपश्यना असायची. त्याला जायचं, शांतपणे बसायचं, त्यानंतर यायचं. म्हणून कोल्हापूरचा काळ माझा त्यांच्या इथं विपश्यनेचा सराव होण्यात गेला. पुढे एक दिवस ते म्हणाले, आता पुण्यामध्ये सुदर्शन केमिकलचे राठी साहेब आहेत, त्यांनी सकाळनगर भागामध्ये तीन बंगले बांधलेत आणि या तीन बंगल्यामध्ये आपल्याला तीन दिवस विपश्यनेला बसायचं आहे. त्या विपश्यनेच्या माध्यमातून ते वास्तुशांत करणार आहेत, दुसरा कोणताही तिथे विधी करणार नाहीत. की एवढ्या लोकांच्या लाटा, त्यांच्या वेव्ज या माझ्या वास्तूत सगळे विपश्यनच्या येतील आणि ही माझी वास्तू फार अतिशय प्रसन्न होईल. तिथे त्यांनी करायला सांगितलं. पुढे विपश्यना केंद्रांवर एक एक दिवसाचे वर्ग आहेत, त्याला या म्हणायचे, तिथं जाऊन करायचं. आता आम्ही आमच्या घरी प्राणायाम वगैरे केला तरी त्याच्यानंतर थोडा वेळ विपश्यना करतो. मी खूप थकलेलो आहे आता, काहीतरी मग काय म्हणतो मी चहा घ्यावा. चहाचा किती वेळ राहणार आहे? अर्धा तास. त्याच्याऐवजी थोडा वेळ ध्यान केलं तर अजून तरी तुम्ही फ्रेश राहता. ध्यान करायचं, हात जोडून बसलेला आहे, येणारा श्वास जाणारा श्वास, येणारा श्वास जाणारा श्वास, एवढंच आपण पाहतोय पाहतोय पाहतोय. आणि मग नंतर असे काही क्षण मिळतात की तुम्ही श्वासही पाहत नसता आणि काहीच नसतं आणि काहीच नाही. म्हणजे थोडक्यात सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे विपश्यना म्हणजे छानपैकी झोप आहे, पण ती जागेपणीची आहे. न झोपता जागृत राहणं आणि त्यावेळेला काहीच मनात नाही येणं, हे फार मोठं एक कला आहे त्यातली. आपणही ती शिका, जास्तीत जास्त पुढे न्या. आणि ही विपश्यना आहे ती केव्हाही तुम्ही करू शकता, त्याला काही बंधन नाही. जेवलेलं असताना सुद्धा करता येते, कारण इथं काही कपालभाती वगैरे करायचं नाही, त्यामुळे त्यावेळेला करता येते. झोपी जाताना विपश्यनेचे श्वास घेत घेत घेतला तर आणखीन चांगली तुम्हाला झोप मिळणार आहे. सकाळी उठल्यावर कसं, इतकंच काय सवय झाल्यावर त्या श्वासाची तुम्ही फिरायला जाताना सुद्धा लक्ष श्वासावर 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 ठेवून त्याचा आनंद घेऊ शकता.
पण करायचं आहे ते शांत एका जागी बसायचं आहे. येणारा श्वास, जाणारा श्वास. सुरुवातीला वेग आहे, पुढे तो हळूहळू येतो आहे. येणारा श्वास गरम आहे, बाहेर जाणारा गार आहे. पूर्ण लक्ष श्वासावर आहे, पूर्ण लक्ष श्वासावर आहे. मग डोक्यापासून सुरू केलं आहे, सर से पाव तक, पाव से सर तक. पण विपश्यना शास्त्राचा एक असा प्रघात आहे की तुम्ही आनापान आहे हे असं सांगितलंय कोणी यत्न करा, पण गुरु भेटल्याशिवाय विपश्यना करू नका. म्हणून त्या केंद्रावर जा, कोर्स करा आणि मग पूर्ण विपश्यना करा. म्हणजे टाळूपासून पायापर्यंत, पायापासून टाळूपर्यंत. पण मधल्या काळात तुम्ही आनापानही करू शकता. अशी एक छानपैकी कला आहे. ही हिंदुस्थानची कला रंगूनला गेलेली गोयंका गुरुजींमुळं पुन्हा भारतात आली. आता मुंबईमध्ये गेलात तरी बोरिवलीच्या तिथे ए एस एल वर्ल्डच्या तिथं फार मोठं केंद्र उभं केलेलं आहे. नव्या मुंबईजवळ केंद्र आहे, कोल्हापूरला आहे, आळंदीला आहे, पुण्यात स्वारगेटजवळ आहे. अशी आता शेकडो केंद्र भारतभर आहेत. त्याच्यात एकदा जायचं, जाईपर्यंत वाटतं मी दहा दिवस कसे काढू, जा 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 आणि जायचंच तिथे. गेलात की तुमचं आयुष्य किमान दहा वर्षानं वाढलं याची मी तुम्हाला खात्री देतो. अशी ही विपश्यना कला आहे. तुम्हाला आवडली असेल लोकांना सांगा आणि त्याच्यात कामाला लागा, कामाला लागा. ती शिकून त्यातनं आपलं आयुष्य सुखी, समाधानी, आनंदाने करा. शेअर करा. धन्यवाद.